स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कॉम्रेड KL Malabade चौकात उभारण्यात येत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी लोकवर्गणी संकलन सुरू करण्यात येत आहे. प्रत्येकाच्या सहभागातून छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार असून या धर्मकार्यात सर्वांनी आपला स्वेच्छेनं सहभाग नोंदवावा असं आवाहन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन महाराज गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत केलं. त्यांनी सांगितलं, देव, देश आणि धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपली हयात घालवली. त्यांच्या विचारांचं आणि प्रेरणेचं स्मारक शहरात उभं राहावं यासाठी KL Malabade चौकात काम प्रगतीपथावर आहे. शासनाच्या निधीतून विविध कामं होत असली तरी चबुतऱ्यासह 23 फूट उंची असलेल्या महाराजांच्या या पुतळ्यासाठी सुमारे 25 लाख रुपयांचा निधी अपेक्षित आहे. त्यामध्ये प्रत्येकाचा वाटा असावा या भावनेतून निधी संकलन करण्याचा निर्णय प्रतिष्ठाननं घेतलाय. सोमवार 11 ऑगस्ट रोजी या लोकवर्गणी संकलन कार्याचा शुभारंभ होऊन 18 सप्टेंबर रोजी निधी संकलनाचं काम बंद करण्यात येईल. या सेवा कार्यात सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन करत निधी संकलनाचा संकल्प आम्ही सोडला असून प्रत्येक घर आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत प्रतिष्ठानचे कार्यकर्ते हा संकल्प पोहोचवणार आहेत असं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अरविंद माने, सचिव प्रसाद जाधव, खजिनदार युवराज बोने पाटील, मंगेश मस्कर, महेश जाधव, ॲडव्होकेट शांतीभूषण मुदगल, सुनील इंगळे, अभिनव सुतार, संतोष घोरपडे उपस्थित होते.